गणपती बाप्पा मोरया. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे. तर गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आज आपण बनवणार आहोत
रवा नारळ शाही मोदक बनवणार आहोत.
तर नमस्कार, Jyoti the house queen चॅनलवर मी ज्योती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. अगदी मस्त अशी ही रेसिपी आहे आणि खूप पटकन होणारी हे मोदक आहेत. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये आपले हे मस्त असे शाही मोदक तयार होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मोदक बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजे खोबरा किस घेतलेला आहे. तर सर्व प्रमाण एकाच वाटीने घ्यायचं आहे. तर पाव वाटी साखर घेतलेली आहे. तर 20 ते 25 इथे काजू घेतलेले आहेत आणि 5 ते 6 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. तर त्यामध्ये मिल्क पावडर टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर या वाटीमध्ये एवढी दिसते तर तेवढी मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. तर ते थोडंसं स्किप झालेलं आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे याची बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर छान अशी बारीक पावडर आपली इथे तयार झालेली आहे. तर कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये अर्धी वाटी रवा टाकलेला आहे. तर बारीक रवा इथे मी वापरलेला आहे. तर मंद आचेवरती आपल्याला आधी 1 मिनिटभर आपल्याला तूप न टाकता असाच तो छान असा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, तर ही प्रोसेस आपल्याला मंद आचेवरतीच करायची आहे.
तर 1 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे.
तर पाहू शकता 1 मिनिट झालेला आहे आणि 1 मिनिटानंतर यामध्ये अंदाजे 2 चमचे इथे मी तूप टाकलेलं आहे. हा मोठा चमचा आहे. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने घ्यायचं आहे. अगदी मस्त असे हे मोदक लागतात. तर नक्की तुम्ही या गणेश चतुर्थीला हे मोदक बनवा. अगदी अप्रतिम चव आहे हे मोदकाची. तर 3 ते 4 मिनिटांमध्ये आपला हा रवा छान असा भाजला जातो. तर एकसारखा हलवत आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आपला हा रवा छान असा भाजलेला आहे. तर इथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी गरम करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून सर्व या रव्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर दूध वापरताना आपल्याला इथे गरमच दूध वापरायचं आहे. तर थोडं थोडं करून सर्व यामध्ये टाकायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे आणि छान असं दूध यामध्ये मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता सर्व दूध यामध्ये टाकून झालेलं आहे. आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
एकसारखं हलवत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला जे आपण काजू, साखर, मिल्क पावडर आणि खोबरा किसचं मिक्सरला वाटून घेतलेलं होतं तर ते सर्व यामध्ये टाकायचं आहे आणि याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटभर याला छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. नक्की तुम्ही बनवा, खूप छान म्हणजे अगदी अप्रतिम चव आहे या मोदकची. तर छान एकसारखं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरतीच हे आपल्याला परतायचं आहे. तर 1 चमचा यामध्ये मी अजून तूप टाकलेलं आहे आणि हेही यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातली साखर, काजू, खोबरा किस हे सर्व छान असं मिक्स होईल, मिल्क पावडर हे सर्व छान त्यामध्ये मिक्स होईल. तर हे सर्व छान असं परतून झालेलं आहे आणि गॅस बंद करून यामध्ये मी 1 चमचे विलायची पावडर टाकलेली आहे आणि तीही छान यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. विलायची पावडरमुळे खूप छान टेस्ट येते आपल्या ह्या मोदकला. तर गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे. तर हे आपलं आता तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी सॉफ्ट असं हे तयार झालेलं आहे. तर एक छान असं ट्विस्ट देणार आहोत आपण ह्या मोदकला. तर त्यासाठी आपण एक सारण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी काजू, बदाम आणि डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे सर्व सम प्रमाणामध्ये घेतलेलं आहे आणि काजू बदाम छान असे बारीक कट करून घेतलेले आहे. तर 5 चमचे काजू, 5 चमचे बदाम हे छान असे बारीक कट करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि 5 चमचे इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तर यामध्ये कंडेन्स मिल्क टाकत आहे मी 1 ते 2 चमचे. याचा छान असं गोळा होईपर्यंत आपल्याला हे टाकायचं आहे आणि हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान चव येते, तुम्ही नक्की बनवा. तर पाहू शकता मोदकामध्ये टाकण्यासाठी आपलं हे छान असं सारण तयार झालेलं आहे आणि छान असा गोळा बनतो याचा, पाहू शकता तुम्ही. तर या पद्धतीनेच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे आणि असे छोटे छोटे गोळे आपल्याला बनवायचे आहेत. तर हे मिश्रण गरम असतानाच एका ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि हाताने छान असं मळून घ्यायचं आहे याला. या पद्धतीने याचा छान असा गोळा बनवायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता छान असा गोळा तयार करून झालेला आहे. हे प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायची आहे. तर पाहू शकता मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि त्याला छान असा तूप लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि साच्यामध्ये थोडेसे काजू बदामचे काप टाकून घ्यायचे आहेत. डेकोरेशनचा पार्ट आहे हा, पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरीही चालेल, पण खूप छान दिसतात मोदक याने. तर थोडंसं हे आपल्याला बॅटर घ्यायचं आहे रव्याचं. तर हे असं या पद्धतीने ठेवायचं आहे आणि छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाला खूप छान आकार येईल या पद्धतीने पाहू शकता. आणि मध्ये थोडंसं आपल्याला बोटाने खड्डा करून घ्यायचा आहे, म्हणजे छिद्र पाहू शकता या पद्धतीने. म्हणजे जे आपण काजू बदाम आणि डेसिकेटेड कोकोनट आणि कंडेन्स मिल्कचं सारण बनवलेलं आहे तर ते यामध्ये छान असं टाकता येईल, पाहू शकता या पद्धतीने. आणि वरून परत आपल्याला त्याला रव्याचं बॅटर लावून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता अतिशय सुंदर आणि सुबक असा आपला हा मोदक तयार झालेला आहे आणि पाहू शकता किती छान दिसत आहे आणि काजू बदाममुळे अजूनच हा छान दिसत आहे. तर याच पद्धतीने सर्व मोदक आपण बनवून घेणार आहोत. पाहू शकता अतिशय सुंदर आणि सोपे असे हे मोदक आहे आणि खायलाही तेवढेच टेस्टी लागतात हे.
तर याच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपले सर्व मोदक छान असे बनवून झालेले आहेत आणि किती सुंदर आणि छान दिसत आहेत. तर नक्की तुम्ही या गणेश चतुर्थीला हे मोदक बनवा, अगदी अप्रतिम चव आहे या मोदकची. तुम्हाला जर माझी ही मोदकची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये नक्कीच तुम्ही शेअर करू शकता. आणि ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्रीमध्ये आहे. तर मोदकची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि नक्की हे शाही रवा मोदक नक्की तुम्ही गणेश चतुर्थीला बनवा. तर थोडंसं ब्राईटनेस येत आहे तर त्यामुळे थोडंसं असं क्लिअर दिसत नाही, पण अगदी मस्त असा कलर आलेला आहे आपल्या या मोदकला. नक्की तुम्ही बनवा. तर सर्वांच्याच घरी गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी काही ना काही तयारी सुरू असेल तर त्यामध्ये हेही मोदक तुम्ही नक्की बनवा. किती छान दिसत आहे पाहू शकता आपले हे मोदक आणि अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर एक मोदक तुम्हाला मी कट करूनही दाखवत आहे. त्यातलं सारण किती छान दिसत आहे पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.